नमस्कार, माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी अश्विनी. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल गाजर हलवा. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मी सात ते आठ गाजर घेतले. गाजराचे आपण साल काढून घेऊयात. छोटे छोटे कट करून घ्यायचे. असे कट रेडी आहेत. ह्या इलेक्ट्रिक चॉपरनी चॉप करून घेऊयात. मस्त बारीक झालेत ना. आता आपण करायला सुरुवात करूयात. तूप घालून घेऊयात. बारीक केलेले गाजर, हलवून घ्यायचं. मी दोन वाटी साखर घातली आहे, तुम्हाला लागेल तसे घालू शकता. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटले. वेलची पूड टाकूयात. हे ड्रायफ्रूट्स मी तुपामध्ये तळून घेतले होते, ते टाकूयात. एक ग्लास दूध घातले आणि ही दुधाची साय घातली. स्मेल खूप भारी येतोय, छान दिसतंय ना, एकदम परफेक्ट झालाय. सर्व करून घेऊयात. मस्त गरमागरम गाजराचा हलवा बघून खावंसं वाटतंय ना, तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye. Next व्हिडिओमध्ये नक्की भेटू.